जय शिवराय मित्रांनो. पीएम किसानचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. वाराणसीतून याचं वितरण करण्यात आलेले आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण करण्यात आलेले आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले आहे. परंतु आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो योजनेचा चौथा हप्ता, चौथा आणि पाचवा हप्ता हा एकत्र येणार आहे का, याची तारीख काय असणार आहे, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहे, अटी नियम काय आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तारीख कोणती आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओची माहिती ही दिली जाईल. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पीएम किसानचा 17 हप्त्याचं हे वितरण करण्यात आलेले आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण करण्यात आलेले आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो योजनेचा चौथा हप्ता आणि नमो योजनेचा पाचवा हप्ता हा कधी मिळणार आहे, यासाठी शेतकरी कोणते पात्र आहेत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये आपलं लँड रेकॉर्ड चेक करणं गरजेचं असणार आहे. आपण जर एखाद्या बँकेचं खातं काढलेलं असेल, त्या खात्याला आपला आधार लिंक नसेल तर ते लिंक करणं गरजेचं असणार आहे. म्हणजेच बँक धारक असतील, बँक प्रतिनिधी असतील, यांना आपल्याला बँकेत गेल्यानंतर डीबीटी हे ऑप्शन निवडून आधार कार्ड लिंक करून द्या अशा प्रकारे सांगायचं आहे, जेणेकरून ज्या शासनाच्या योजना आहेत यामध्ये गॅस सबसिडी असेल, ट्रॅक्टरची सबसिडी असेल, स्प्रिंकलरची सबसिडी असेल, नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, हे सर्व याच खात्यावर जमा केलं जाईल, जेणेकरून आपल्याला हे पैसे घेणं सोपं होईल. तर मित्रांनो, दुसरी अट अशी, आपण लँड रेकॉर्ड हे चेक करून घ्या, म्हणजे स्टेटस चेक करा पीएम किसानचं. त्या स्टेटसवरती आपल्याला लँड रेकॉर्ड म्हणजे आपल्याकडे जमीन उपलब्ध आहे का, त्या ठिकाणी येस असेल तर आपल्याला हे पैसे दिले जाणार आहे. नो असेल तर मात्र आपल्याला कृषी विभागात जाऊन ते व्यवस्थित करून घेणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर तिसरी बाब म्हणजे त्या ठिकाणी आपली केवायसी करणं बंधनकारक असणार आहे. केवायसी जर ओके असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे पैसे दिले जाणार आहे. त्यानंतर आपलं एखाद्या बँकेचं पासबुक आधार सोबत मॅच नसेल तर त्या ठिकाणी आपले पैसे मात्र येत नाही, त्यासाठी ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित करून घेणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पीएम किसानचा 17व्या हप्त्याचे वितरण झालेले आहे. आता नमो योजनेचा चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता हा एकत्र येणार आहे, कारण तर पुढे विलक्षण लागणार आहे. त्या कारणाने चौथ्या हप्त्याचं आणि पाचव्या हप्त्याचं वितरण हे शिंदे सरकारच्या माध्यमातून एकत्र हे केलं जाणार आहे. एकत्र पैसे यासाठी येणार आहेत, आचारसंहिता तर लागणार आहे, परंतु शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचं जे वोट आहे ते शेतकरीच आहे. त्या कारणाने शेतकऱ्यांना कुठेतरी खुश करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून हे केलं जाणार आहे. त्यासाठी 28 जुलैपर्यंत हे पैसे जमा करण्यात येतील. अशा प्रकारच्या माहिती पोर्टलवरती विकसित केल्या जाणार आहेत आणि त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. जे शेतकरी पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेले आहेत, ज्यांचं खाता आधार सोबत लिंक आहे, अशा सर्व खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट सुद्धा नक्कीच करा. जय शिवराय.